नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी किसान मानधन योजना दोन हजार चोवीस ही योजना शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेद्वारे प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति महिना तीन हजार रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. तर नेमकं ही योजना कशी आहे, मानधन कशा प्रकारे दिलं जाणार याची संपूर्ण माहिती आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या वाढत्या महागाईच्या काळात केंद्र सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीत कोणतीही अडचण येऊ नये अशा अनेक योजनांचा लाभ सर्व शेतकऱ्यांना देत असतं. परंतु त्याचप्रमाणे देशभरात सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजनासुद्धा राबवल्या जातात. त्यामध्येच एक मोठी योजना आता सुरू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे किसान मानधन योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत सगळ्यांनाच तीन हजार रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. ही योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. ही योजना दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली, ज्याचा उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना पेन्शनद्वारे सामाजिक सुरक्षा प्रदान करणे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना राबवत असतं, त्यापैकीच एक योजना म्हणून किसान मानधन योजना या योजनेकडे पाहिलं जातं. या योजनेअंतर्गत वयाची साठ वर्ष ओलांडलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. साधारणतः म्हातारपणी शेतकऱ्यांना शेती करता येत नाही, तेव्हा त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा इतरावर अवलंबून राहण्याची असते आणि ही बाब लक्षात घेऊन केंद्र सरकारने किसान मानधन योजना सुरू केलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं वय साठ वर्षापेक्षा वरती गेलेलं आहे, या शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचं मानधन प्रशासनाद्वारा दिलं जाणार आहे. तुम्हा सर्वांना या योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज कसा करायचा याची माहिती मी तुम्हाला सांगतोय. तर या योजनेअंतर्गत दरमहा जर तीन हजार मिळवायचा असेल तर तुम्हाला तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जाऊन सुद्धा अर्ज घेता येणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती असणार आहेत, तर अर्ज करण्यासाठी शेतकऱ्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, ओळखपत्र, वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शेत खासरा पाणी फेरफार आणि बँक खाते पासबुक या गोष्टी तुम्हाला सोबत ठेवाव्या लागणार आहेत. कारण या सर्व माहिती तुम्ही ही सर्व माहिती तुम्ही भरल्यानंतरच तो फॉर्म सबमिट होणार आहे. अर्ज करा, आता अर्ज कसा करणार? तर सर्वप्रथम तुम्हाला किसान मानधन योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. जर तुम्हाला या पद्धतीचा अर्ज करता येत नसेल तर तुमच्या गावातील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर किसान मानधन योजना या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्यावरती गेल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही माहिती विचारलेली आहे ती सर्व माहिती त्याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. तुम्हाला ही माहिती भरल्यानंतर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुमच्या मोबाईल क्रमांकावरती आल्यानंतर तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर एक साधारण शेतकरी असाल तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर तुमच्या गावाशेजारी जे काही सी एस सी सेंटर असतं याच्यामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता, जेणेकरून आपल्या आजूबाजूला असलेल्या साठ वर्ष वयोगटातील पुढील शेतकऱ्यांना दरमहा तीन हजार रुपयाचं किसान मानधन योजनेचा लाभ जर आपल्याला द्यायचा असेल तर नक्कीच या योजनेचा लाभ फॉर्म भरून दिला पाहिजे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.